पोलीस भरतीसाठी धावण्याचा सराव करून दुचाकीवरून आजोळी जात असताना डंपरच्या धडकेत तरुणी जागीच ठार झाली. मंगल रामचंद्र जगदाळे, वयवर्ष एकवीस, राहणार जाळगेवाडी, चाफळ, तालुका पाटण असे मृत तरुणीचे नाव असून उरुळ घाटातील एका अवघड वळणावर हा अपघात झाला आहे. दरम्यान पोलीस दलात भरती होऊन वडिलांच्या समोर वर्दी घालून उभी राहण्याचे स्वप्न मंगलने उराशी बाळगले होते. त्यासाठी ती जीव तोडून मेहनत घेत होती. मात्र काल मंगलवर काळाने घाला घातल्यामुळे तिचे ते स्वप्न अधुरे राहिले आहे. मंगल आपल्या बहिणीसह पोलीस भरतीचा कसून सराव करत होती. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचा अभ्यासही करत होती. तिची तब्येत ठीक नसल्यामुळे ती काल पोलीस भरतीचा सराव व अभ्यास करून आजोबा लक्ष्मण काटकर, वयवर्ष पंचावन्न, राहणार ठोमसे, तालुका पाटण यांच्यासोबत दुचाकीवरून आजोळी ठोमसेकडे निघाली होती. निसरे येथून उरुल घाटातून जात असताना घाटातील वळणावर उमरजकडे निघालेल्या डंपरने दुचाकीच्या एका साईडला धडक दिली. या धडकेत पाठीमागे बसलेली मंगल जगदाळे ही रस्त्याच्या मधोमध पडली व डंपरच्या चाकाखाली सापडली. यात तिचा जागेवरच मृत्यू झाला, तर आजोबा किरकोळ जखमी झाले आहेत.